एकीकडे वसई विरार परिसरात चाळी अनधिकृत आहेत, बिल्डिंग अनधिकृत आहेत, आता अनधिकृत शाळा देखील आहेत. हे आम्ही नाही सांगत, हे चक्क महानगरपालिका सांगते. मी सध्या उभा आहे विरारच्या कारगिल नगर परिसरात आणि कारगिल नगर परिसरात ही चार मजली जर बिल्डिंग पाहिली, रॉयल पब्लिक स्कूल आहे. अ, हे बांधकाम बघून आपल्याला वाटेल की किती स- पक्कं बांधकाम आहे, पण शाळेला अगदी लागून शाळेच्या मुख्य गेटवर हा जर तुम्ही बोर्ड पाहिला तर पालिकेने स्वतः लिहिलेलं आहे की ही बिल्डिंग इमारती अनधिकृत आहे. आणि बोर्डाची अवस्था जर पाहिली तर बोर्ड अक्षरशः गंजलेला आहे. तीन वर्षापासून हा बोर्ड आहे आणि बोर्डवर लिहिलेला आहे, अ, जाहीर सूचना आहे की वसई विरार पालिकेतील प्रभाग समिती बी कार्यक्षेत्रातील रॉयल स्कूल, अ, शाळेचं नाव आहे रॉयल स्कूल, सी एम नगर स्मशानभूमीच्या पुढे पालिकेची विकास परवानगी न घेता बांधकाम करण्यात आली असून सदरची इमारत अनधिकृत असल्याचे घोषित करण्यात येत आहे. हे स्वतः महानगरपालिका सांगत आहे की ही बिल्डिंग अनधिकृत आहे. मग एवढा वर्ष तुम्ही काय करत होते? दरवर्षी अ, जून नंतर जे आहे की नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होतं त्यावेळेला तरी पालिकेने ही बिल्डिंगवर का स्टॉप केलं पाहिजे. आणि जेवढी शाळेची चूक आहे तेवढी पालकांची देखील चूक आहे. पालक या शाळेमध्ये मुलांना सोडायला येतात त्यावेळी त्यांना हा बोर्ड दिसत नाही का? भविष्यात याच्या बाजूला जर बिल्डिंग पाहिली आपण तर अवघं दोन फूट पण अंतर नाहीये. म्हणजे भविष्यात या ठिकाणी आग लागली तर फायरची गाडी सोडा, अ, साधा पाण्याचा पाईप देखील पोहोचणार नाही, इतकं अंतर आहे. म्हणजे ही मुलं जी या शाळेमध्ये शिकत आहेत आपला जीव मुठीत घेऊन शाळा शिकत आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे पालिकेपुढे आता अक्षरशः साक्षात दंडवत टाकण्याची वेळ आली. तुम्हीच खाली बोर्ड लावतात की ही शाळा अनधिकृत आहेत आणि तुम्हीच त्या शाळेला घरपट्टी देतात, पाण्याचं कनेक्शन देतात आणि कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. याच्यावर आता एम आर टी पीचा गुन्हा दाखल झाला आहे का ते देखील माहीत आहे. त्यामुळे, अ, स्वतःच सांगायचं ही बिल्डिंग अनधिकृत आणि स्वतःच काही करायचं आहे, फक्त आम्ही नोटीस दिली, आम्ही बोर्ड लावला म्हणजे आमचं काम झालं अशी अवस्था आहे. त्यामुळे आता पालिकेचे आयुक्त असतील किंवा आता इतर अधिकारी या प्रभागाचे असतील ते काय, अ, भूमिका घेतात ते देखील पाहावं लागेल. रॉयल पब्लिक स्कूल ही अनधिकृत शाळा आपण पाहिली. फक्त रॉयल स्कूल नाही, त्यापासून काही अंतरावर ही दुसरी शाळा जर आपण पाहिली सेम तशीच अवस्था आहे. जयदीप विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या छोट्याशा जागेत ज्युनियर कॉलेज देखील उभारलेलं आहे. चार मजल्यांचं हे कॉलेज आहे, अगदी लागून त्याला ट्रान्सफॉर्मर आहे आणि बाजूला जर तुम्ही बघितलं तर सी वनच्या या बिल्डिंग आहेत, त्यांना नोटीस दिलेल्या आहेत आणि एकदम चिटकून या बिल्डिंग आहेत. आणि नेहमीप्रमाणे याही शाळेच्या बाजूला सहा वर्षापूर्वी अस-, असा बोर्ड लावला आहे आणि इथे देखील लिहिलेलं आहे की महापालिका हद्दीतील ही इमारत पालिकेने ब-, विना विकास परवानगी न घेता बांधण्यात आली असून सदरची इमारत अन-, अनधिकृत असल्याबाबत घोषित करण्यात येत असा पालिकेने बोर्ड लावलेला आहे शाळेच्या अगदी हाकेच्या अंतरावर. म्हणजे, अ, सहा वर्षापासून हा बोर्ड लावलेला आहे, बोर्डला देखील गंज लागलेला आहे आणि खुलेआम ही शाळा सुरू आहे. ए, जितकी प्रशासनाची चूक आहे तितकी पालकांची देखील चूक म्हणावी लागेल, कारण पालक जेव्हा शाळेत सोडायला जातात त्यावेळी हा बोर्ड पाहत नाहीत का? असो, मुलांचं शैक्षणिक नुकसान करणं हा आपला उद्देश नाही, परंतु अशा या बांधकाम व्यावसायिकांना चपराक कधी बसणार? फक्त बोर्ड लावल्यावर आपली जिम्मेदारी संपणार का? या छोट्याशा जागेत नर्सरीपासून ज्युनियर कॉलेजपर्यंतची मुलं शिकतात आणि अशा प्रकारे जर इथे घटना घडली तर काय होऊ शकते हा आपण विचार देखील करू शकत नाही. त्यामुळे पालिकेने आता तरी काहीतरी करावं. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.